नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. धोका नाही, भीती नाही. आपल्याला ॲडव्हान्स पुढचं उत्पन्न लिहून दिलं जाते की जे पैसे कमवलेले नसतात, जे भरलेले नसतात, त्याच्यावर आपल्याला बोनस मिळतो आणि एक इनकम गॅरंटी मिळते. आपण ज्यावेळेस चांगलं शिक्षण घेऊन नोकरी क्षेत्रामध्ये येतो त्यावेळेस आपल्याला कामाची गॅरंटी मिळते, परंतु ती लिमिटेड असते. जसं एखाद्या व्यक्तीला तिसाव्या वर्षी नोकरी लागली तर तो साठलाच रिटायर होतो, एकाला चाळीसाव्या वर्षी नोकरी लागली तर तो साठलाच रिटायर होतो. म्हणजे तुम्ही एवढं शिक्षण आयुष्यभर मेहनत घेऊन आपण एवढं जी डिग्र्या घेतो, आपण अभ्यास करून एवढं सगळं काही मिळवतो, त्याला आपल्याला लिमिटेड पिरियडचं इन्कम कॉन्ट्रॅक्ट मिळतं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून सांगतो, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक धोके येऊ शकतात. आपल्याला जर चांगली नोकरी लागली असेल किंवा व्यवसाय असेल तर आपल्याला डिसेबिलिटी, डिसीज आणि डेथ, मला सांगा अपंगत्व, मोठा आजार आणि मृत्यू ह्या मोठ्या दुर्घटना आहेत, हे कधी घडतील सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला हे सेक्युरिटी म्हणून आपण एल आय सीचा प्लॅन घेणं गरजेचं आहे, कारण एल आय सी सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आपल्याला बरेच लोक काय म्हणतात, सरकारी नोकरी पाहिजे, पेन्शन पाहिजे आणि सरकारी पॉलिसी नको म्हणतात. कारण आपण कुठं तर विचाराचा मे भेदभाव करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला चांगले रिझल्ट येत नाहीत किंवा आपलं नुकसान होतं. बऱ्याच वेळा असंच घडतं ना. मग त्याच्यामुळं आपण सत्य विचार सगळीकडेच राबवला पाहिजे तर सत्यफळ मिळेल. हे निसर्गाचा नियम आहे, जसं चढ असेल तर उतार असतं. मित्रांनो, बऱ्याच काही कंपन्या, मल्टी मार्केटिंग कंपन्या, कॉपरेटिव्ह बँका, पतपेढ्या जास्त व्याजाचा आमिष दाखवतात, पण ते टिकतात का? मग हे तर आपल्याला कळत नाही ना. आपण काय करतो, लोभापाठी, व्याजापाठी, आमिषापोटी आपण काय करतो, तिकडं गुंतवणूक करतो आणि मग संस्थाच बुडून जाते, पैसेच बुडतात. असं बऱ्याच ठिकाणी घडतं. चुकीच्या गोष्टीला आपण आपण प्रोत्साहन दिलं नाही पाहिजे, प्रमोट नाही केलं पाहिजे, ते ॲक्टिंग केलं नाही पाहिजे, आपण वाढवलं नाही पाहिजे. नाहीतर काय होतं, शेवटी कळून उपयोग होत नाही. आजकाल बरेच लोक फसतात, त्याचं कारण आहे. आता मला सांगा, साक्षरतेचं प्रमाण वाढलेलं आहे, लोक सुशिक्षित झालेत, मग फसतात का? कुठं तर आपण खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवतो ना. आता मला सांगा, आपले डोळेसुद्धा आपल्याला धोका देतात, आपल्याला आभाळ टेकल्यासारखं वाटते, टेकलंय का? विचार आपला धोका देतो आपल्याला, बड्डे म्हणतो आपण, बड्डे आहे का? म्हणजे आपले इंद्रियसुद्धा आपल्याला फसवतात आणि आपण खुशाल त्याच्या मार्गाने जातो. मित्रांनो, कुठं तर अज्ञान आणि ज्ञान ह्या दोन्ही गोष्टीत जे फरक आहे तो गॅप कमी झाली पाहिजे. ज्ञानाकडे गेलं पाहिजे आणि खऱ्या ज्ञानाकडे गेलं पाहिजे, खोट्या नाही. आता लोक व्यसनं करतात, चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतात आणि चांगलं सांगणाऱ्याला विरोध करतात. <clears throat> आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सगळं नेहमी प्रत्येक शब्दामध्ये माझ्या भविष्य दडलेलं आहे, सांगत असतो, चांगल्या गोष्टी सांगतो आणि मी स्वतः इम्प्लिमेंट करतोय. मित्रांनो, कसं आहे, आपण जर दुसऱ्याला चांगली गोष्ट सांगत असेल आणि स्वतः करत नसेल तर आपण काय करणार, आपल्याला प्रॉफिट होणार नाही, साहजिक आहे ना. आपण नेहमी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. जसं आता मला सांगा, माणसाच्या जीवनामध्ये वेळ फार महत्त्वाची आहे, स्किल, कुठल्याही कामाचं स्किल आणि वेळ, मेहनत, स्किल आणि <clears throat> आणि आपण नेहमी जे काम करतो त्याला वेळेत काम केलं पाहिजे आणि मेहनत पण केली पाहिजे. आणि स्किल स्किल म्हणजे ते आपण डोकं लढवून जास्त फायदा कसा होईल, जसं संशोधन केलं जातं बघा, तसं आपण वेळ, मेहनत आणि स्किल तिन्हीचा योग्य वापर केला पाहिजे. तिन्हीचा जर वापर केला तर आपल्याला नक्की फायदा होतो. आता बरेच व्यक्ती काय करतात, वेळ निघून गेल्यास त्यांच्या लक्षात येतं महत्त्व, पुन्हा काय उपयोग आहे. म्हणजे वेळ महत्त्वाची आहे, स्किल पण महत्त्वाचे आहे कामामध्ये. एकच डिग्री केलेल्या व्यक् व्यक्तीला एकाला जास्त पगार असतो, एकाला कमी पगार असतो, ह्याचं असं का होतं? आणि मेहनत मेहनत करायला आत्ताची नवीन पिढी तर तयारच होत नाही. मला सांगा, पूर्वीचा काळ बघा ना आजचा काळ बघा, कम्पेअर करा, तुमच्या लक्षात येईल पूर्वी लोक किती मेहनत करायची. आजसुद्धा खेड्यापाड्यात मेहनत करतायत, तिथं पण प्रॉब्लेम आलेला आहे. बरेच लोक आता गाड्या टू व्हीलरवर शेताला जातात, जाऊ नये असं नाही मित्रांनो. आपण कुठं तर शरीराला जाम करतोय. शरीर फ्री राहण्यासाठी आपल्याला व्यायाम करावा लागतो, एक्झरसाईज. जसं कुठली टू व्हीलर वापरत असेल तर चांगलं राहते आणि एका ठिकाणी आणून ठेवली तर गंज पकडते. तसंच आहे विचाराचं, शरीराचं तसंच आहे, सुटसुटीत राहत नाही. आणि मग ती सवय लागून जाते. सवय लागली की ती लवकर जात नाही, चांगली असो किंवा वाईट असो. जे लोक चांगलं कार्य करतात ते बघा मोठे महान होतात, आणि जे चुकीचं कार्य करणारे लोक ते त्याच्यात एक्सपर्ट बनतात. म्हणजे कार्य कुठलंही असू द्या, त्याच्यात माणसाची नेहमी प्रोग्रेस होते आणि माणूस करत पण असतो. त्यासाठी चांगलंच कार्य केलं तर काय होईल, समाजाचा फायदा होईल, स्वतःचा फायदा होईल. आणि नेहमी स्किलचा वापर केला, आयडिया म्हणजे काय केला पाहिजे. एखादी वस्तू आहे उंच उंचावर आपल्याला घेण्यासाठी आपण शिडी, आपण तर हाईट तर वाढवू शकत नाही, नॅचरल आहे, तर आपण शिडीचा वापर करतो, खुर्ची घेतो, काहीतरी करतो ना, टेबल घेतो, आपण त्याच्या माध्यमातून ते अचिव्हमेंट करतो. तसंच आहे शिक्षण हे तेच माध्यम आहे. शिक्षणामुळे आपल्याला चांगलं वाईट कळायला लागतं आणि शिक्षणाचा वापर सगळीकडे केला पाहिजे. बरेच लोक नोकरीपुरता मर्यादित वापर करतात, नोकरी नाही लागली की शिक्षणाचा काही फायदा नाही म्हणतात. हे चुकीचं आहे. शिक्षण हे तुम्हाला जीवनात कसं जगावं याच्यासाठी आहे. नोकरी हा मिळणारा मधला फायदा आहे. जसं एल आय सीच्या पॉलिसीला टॅक्स बेनिफिट आहे, तसं मेन उद्देश काय आहे की आता बघा एल आय सीची पॉलिसी का काढायची, कारण आपण जे पैसे पुढे कमवणार आहे त्याची गॅरंटी आज रोजी मिळते आणि ते पण फ्री ऑफ चार्ज बचतीच्या माध्यमातून. कारण आपण बचत करतो, आपल्याला बोनस मिळतो, म्हणजे आपला लॉस काय मला सांगा. आणि लिक्विडिटी आहे, एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, आता तर आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला. मग आपण हे का करत नाही त्याचं कारण सांगतो. चांगल्या गोष्टीकडे लोकं वळत नाहीत आणि त्याच्यामुळे लोकं आज मा लोकांची जी आर्थिक परिस्थिती अडचण जी निर्माण होते ना, ते आपण केलेली असते. चांगल्या गोष्टी हे मनात आल्या पाहिजे, मनात येऊन त्या कंटिन्यू टिकल्या पाहिजेत, त्या कंटिन्यू केल्या पाहिजेत. जसं अन्न आपण का खातो की जगण्यासाठी सतत खातो ना, तसंच आहे. चांगल्या गोष्टी सतत केल्या पाहिजेत, नाही जर केल्या तर त्याच्यापासून आपल्याला फायदा होत नाही, नुकसान होतं.
आता बघा, आपण आपलं इन्कम वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. कधी कधी चांगलं शिक्षण घेतो, नोकरी लागत नाही, उशिरा लागते. कधी कधी सरकारी नोकरी लागत नाही, प्रायव्हेट, त्याच्यात प कमी पगार असतो. ह्या जीवनामध्ये येणारे अनेक अडचणी आहेत, ह्याच्यावर मात करण्यासाठी L I C of इंडियाची इन्कम पॉलिसी आहे. मित्रांनो, इन्कम पॉलिसी तर आहेच, परंतु ॲडव्हान्स इन्कम पॉ पॉलिसी आहे. जसं आपण एखादी नोकरी करत असेल, व्यवसाय असेल, तर तिथं आपल्याला प्रॉफिट किती होईल माहीत नाही, आपण नोकरी किती दिवस करू, व्यवसाय करू हे माहीत नाही. कारण डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे मोठे संकट आहेत, हे प्रत्येकाच्या जीवनात कधी येतील सांगता येत नाही, त्याचं स्वरूप कसं असेल सांगता येत नाही. आणि त्याच्यासाठी ही त्याला त्या संकटावर आपल्याला मार्ग मिळण्यासाठी, दिलासा मिळण्यासाठी ही पॉलिसी आहे. पॉलिसीमध्ये दहा हजार भरले की तुम्हाला तीस लाख लिहून देतो, असं कुठं तर होतं का? आणि बोनस तीस लाखावर देतो. मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. आणि आपल्याला बँकेत जे आपण कर्ज काढायला जातो आणि तिथे व्याज देतो आपण, आपल्या उत्पन्नातला बराच भाग बँकेला जातो व्याजापोटी, आणि आपल्याला शेवटी कळायला लागतं. असा बऱ्याच व्यक्तीच्या बाबतीत घडतं. शेवटी कळणं ही काही उपयोग होत नाही त्याचा, म्हणजे वेळेला वेळ निघून गेली ना, वेळेला महत्त्व आहे. परत स्किल कामाचं, एकच डिग्री केलेलं प्रत्येकाला सॅलरी वेगळा असतो, एकाच कंपनीमध्ये असते. म्हणजे आत्मीयतेनं स्किलनं डोकं लढवून आपलंच काम आहे समजून काम करत नाहीत व्यक्ती बरंच. कुठलंही काम असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही जर स्किलचा वापर, तुम्ही वेगवेगळ्या आयडियाचा वापर, वेगवेगळ्या युक्त्याचा वापर करून कसं चांगलं होईल तळमळीनं जर काम केलं तर नक्की ते चांगलं होतं आणि त्याची किंमत वेगळीच असते. आणि आपण ज्यावेळेस चांगलं कार्य करतो त्यावेळेस परमेश्वर आपल्या पाठीमागं असतो. बऱ्याच वेळेस पैसे मिळतात म्हणून काम करणारे माणसं कधी डेव्हलप होत नाहीत मित्रांनो. कुणाचंही काम असू द्या, कुठलंही काम असू द्या, प्रामाणिकपणे आणि चांगलं काम केलं पाहिजे. त्या त्याच्यासाठी अप्रिशिएशन म्हणून आपल्याला पैसे मिळतात. बघा, आता एकच डिग्री असते, कुणाला दहा हजार पगार, कुणाला चाळीस हजार पगार, कुणाला एक लाख पगार, एकच कंपनी असते. आपण काय करतो, आपण नाव ठेवतो दुसऱ्याला. आता म्हणतात ना, कंपनी पगार देत नाही, कंपनी परमनंट करत नाही. मित्रांनो, तसं नाही, आपण कुठं तर कमजोर असतो, ते दुरुस्त केलं पाहिजे. जसं गाडी असते तीच बिघडल्यावर चालत नाही, दुरुस्त केलं चालते ना. याचा अर्थ काय, कुठं तर बिघाड झालेला तो दुरुस्त केला पाहिजे. आता बघा, बरेच आता कॉम्पिटिशन आहे, तर आपल्याकडे स्किल असेल तर काय होईल, आपण टॉपर असेल तर आपल्या कंपन्या लगेच ऑफर देतील ना. चांगल्या वस्तूला जसं कंटेन आतले चांगल्या वस्तूला एकच फोर व्हीलर असतात बघा, गाड्याची किंमत एकाच कंपनीच्या गाड्या असतात, त्याची वेगवेगळी प्राईस असते. फंक्शन असेल, त्याच्यातली फॅसिलिटीज असेल, त्याची क्वालिटी असेल, तसं त्याची प्राईस असते. तसंच माणसाचं पण आहे. प्रत्येक माणसाचं उत्पन्न वेगळं आहे, प्रत्येक माणसाचं नॉलेज वेगळं आहे. Brain is same, knowledge is different. म्हणजे मेंदू प्रत्येकाला सारखा आहे, परंतु आपण नॉलेज वेगवेगळे घेतो आणि त्याच्यात स्किल असेल, त्याच्यात तज्ज्ञपणा असेल, त्याच्यात क्वालिटी असेल तर त्याची किंमत वेगळी असते मार्केटमध्ये. आणि किंमत आणि इज्जत बघा, चांगल्या डॉक्टरला आपण जास्त त्याचं क कन्सल्टिंग फीस देऊन त्याला आपण रिस्पेक्ट पण देतो. म्हणून चांगलं काम करा. कुठलंही काम कमी नसतं मित्रांनो. प्रत्येक क्षेत्रातलं तुम्हाला जी परमेश्वराने दिलेलं काम आहे, आपल्या नशिबात आलं, ते चांगलं करा. त्या चांगलं काम करताना त्रास होणार आहे ते घ्यायची तयारी पाहिजे. आणि आजकाल तेच नको आहे लोकांना. लोक लगेच कम्पेअर करतात आणि फिरून फिरून म्हणतात ना, मराठीमध्ये म्हणे पळसाला पाण्याच तीनच आहेत, फिरून फिरून तिथंच यावं लागतं शेवटी. मग क्वालिटी जर चांगली केली तर काय प्रॉब्लेम आहे? आता बघा, बऱ्याच व्यक्ती काय करतात, बचत करत नाही आणि कर्ज काढतात. म्हणजे काय होतं, आपण चुकीच्या मार्गाने जातोय ना, आपल्याला मान्य नाही तो मार्ग पण चुकीचा आहे. आता गुंतवणुकीचे जे बऱ्याच पद्धती आहेत, साधी बीसी, लिलाव B C, mutual fund, share market, S I P, सोनं चांदी, घर, जागा, जमीन, अनेक गुंतवणुकीचे माध्यम आहेत. हे सगळे चुकीचे नाहीत, परंतु आपण कुठलं करायचं, कुठल्या माध्यमानं आपण जायचं पुढे. जसं एखाद्या गावाला जायला चार रस्ते असतात, तर योग्य रस्ता कुठला हे निवडणं आपली जबाबदारी आहे. तसंच आहे जीवनामध्ये जगत असताना काय करावं काय नाही करावं हे आपण ठरवलं पाहिजे, त्याच्यानुसार आपल्याला फळ मिळतात. आता लोक बऱ्याच व्यक्ती काय करतात, बचत करत नाहीत, कर्ज मागायला जातात. मग काय होतं, व्याज भरो भरो आपण आपलं उत्पन्न दुसऱ्याला वाटून देतोय आणि शेवटी म्हणतोय आपण का ग कमजोर राहिलो, का गरीब राहिलो. कारण आपण करतो कर्म आणि नाव सगळ्या दुनियाला ठेवतो आणि त्याच्यातच आपला जन्म संपून जातो. मित्रांनो, कुठं जर दुरुस्ती हवी, आता बघा ना, बचत का करत नाही आपण? आता म्हातारपणी तर पैसे लागणार, पेन्शन नाही, सरकारी नोकऱ्या नाहीत, कमी पगार मिळतोय, नोकरी टिकेल गॅरंटी नाही, माणूस हा नॅचरल आहे, उद्या जगेल का, उद्या काय होईल, त्याचे स्पेअर पार्ट ठीक राहतील का माहीत नाही ना. आता माणसाचा असा आहे का हात पाय डोळा कान नाक घसा हे वेगळे टाकता येते, दुकान आहे का स्पेअर पार्टचं? मग मला सांगा, परमेश्वराने दिलेली संपत्ती आहे ती जपली पाहिजे आणि ती त्याचा योग्य वापर केला पाहिजे. योग्य वापर जर नाही केला तर तुम्हाला फायदा होणार नाही, नुकसानच होणार ना. आता बरेच लोक आयुष्यभर काम करून शेवटी पैसे नसतात, म्हणजे आपलं कुठं तर चुकतंय ना. आणि सांगणाऱ्याच्या माणसाचं वेळेच ऐकलं पाहिजे. तुम्ही जर नाही ऐकलं, आता मला सांगा, शेतकरी पेरणी का करतो, मुलांना आपण शाळेत का पाठवतो, सांगा ना त्याचं उत्तर. घराला कुलूप का लावतो आपण? कुठल्याही वस्तूला आपण जपतो का? कारण ते वस्तू जपल्यावर तुमचा फायदा होतो. तसंच आहे, आपण पैसे ठेवल्यावर आपला फायदा होईल ना, खर्च केल्यावर फायदा होईल का? साधी गोष्ट आहे. लोक खर्च करतात, आम्हा अवाढव्य खर्च, उत्पन्न येण्याच्या अगोदर ह्यांची खर्चाची लिस्ट तयार असते, कंट्रोल नाही त्याच्यावर. जसं गाडीवर कंट्रोल नसेल तर दुर्घटना घडतात ना, तसं आहे. उत्पन्नावर खर्चावर कंट्रोल नाही आणि उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि खर्च कमी केला पाहिजे आणि बचत केली पाहिजे, बचत योग्य ठिकाणी केली पाहिजे. L I C of India Bharat सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतात केली तर मित्रांनो, ह्या कर्मामुळं सगळं आपलं नुकसान होतं. आणि जीवन जगत असताना वेळेचं आपण वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे, मेहनत पण केली पाहिजे आणि स्किल पण टाकलं पाहिजे. ह्या तिन्ही गोष्टीतनंच आपला फायदा होतो. योग्य वेळेला योग्य काम केलं पाहिजे, मेहनत पण केली पाहिजे. आत्ताचे लोक आळशी आहेत, कष्ट नको आहेत. आता बघा, गाड्याची संख्या वाढली, का वाढली? मग ह्याच्यावरून उदाहरण आहे, हे पुरावा आहे ना.
टू व्हीलर फोर व्हीलर संख्या वाढली की नाही पहिल्यापेक्षा? पेट्रोल पण वाढले तरी वाढले. आता पूर्वी मोबाईल नव्हता, तर एका घरी पाच पाच मोबाईल आहेत. आले कुठून पैसे? स्वतःचेच आहेत ना. स्वतःचेच पैसे स्वतःच नष्ट केले आणि मग प्रगती कशी होईल? आपण ग्रो करत नाही, खर्चावर नियंत्रण आणत नाही, आपण कर्ज काढू काढू खर्च करतो, कशी सुधारणा होईल? बऱ्याच लोकांचा उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे. हा कंट्रोल कोणी करायचा? ज्याच्या त्यांनी करायचं ना. चांगल्या गोष्टीकडे आपण जर वळून चांगल्या गोष्टी सतत केल्या तर नक्की फायदा होतो. हे तर आम्ही पेपरवर लिहून देतो एल I C of इंडियाच्या पॉलिसीमध्ये. आता तर आयुष्यभर पैसे मिळणार प्लॅन आहे. किती प्रॉफिट आहे? बँकेत सेव्हिंगला दोन तीन टक्के व्याज येतं, आपण आठ टक्के देतो. बँक इन्शुरन्स देत नाही, आपण इन्शुरन्स देतो. बँक बचत खात्यावर कर्ज देत नाही, आपण कर्ज देतो. बँक लाईफ टाईम इन्कम देत नाही, आपण लाईफ टाईम इन्कम देतो. किती तर प्रॉफिट आहेत, तरी आपण का करत नाही? कारण आपल्या चांगल्या गोष्टी लोकांना बऱ्याच आवडत नाहीत किंवा कराव्याशा वाटत नाही. प्रॉफिट तर पाहिजे असं होत नाही कधी. शाळेत तर जायचं नाही, पाचशे डिग्री तर पाहिजे, काम तर करायचं नाही, पगार तर पाहिजे, असं नाही होत. कुठं तर हे बदललं पाहिजे आणि सवय लावून घेतली पाहिजे. आणि चुकीच्या जे गोष्टीची सवय असेल तर माणसाला कधीही प्रगती होत नाही. आता तेच आहे, बचत करू वाटत नाही, केली तर चुकीच्या ठिकाणी. मला सांगा, जो माणूस सांगतो ही चुकीचं आहे आणि तुम्ही म्हणताय खरं आहे म्हणल्यानंतर काय? म्युच्युअल फंडमध्ये सांगितलं जातं सब्जेक्ट टू मार्केट आणि आपण म्हणतो गॅरंटेड. चढ उतार, जीवन ही धोकादायक, कसं जीवन हे संकटाने गच्च भरलेलं आहे. कुठल्या वेळी कुठलं संकट येईल माहीत नाही आणि आपण प्रॉडक्ट पण संकटाचं घेतो, त्याच्यामुळे आपलं नुकसान होतं. म्हणून मित्रांनो, एल I C of इंडियाची पॉलिसी इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे, करा. आपला वेळ निघून चाललेला आहे आणि वाईट वेळ तयार होत आहे, याचं भान असू द्या. आणि मेडिक्लेमची पॉलिसी, तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टीचं महत्त्व नसेल तर ज्या माणसाला कर्ज मिळत नाही बँकेत जावा, बघा, आश्रमामध्ये जावा, पैशाचं महत्त्व कळेल, किंवा हॉस्पिटलमध्ये जावा, लोकांना किती प्रॉब्लेम आहे. जे प्रॉब्लेममध्ये अडकलं आहे ना त्याच्याशी चर्चा करा, म्हणजे तुम्हाला त्याचं गांभीर्य कळेल. आपण आपल्यावर वेळ आलेली नाही म्हणून आपण काय करतो, वेळ आल्यास जागा होतो, असं हो होऊ नये. एल I C of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.